राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आज खुर्चीवर बसून आरामशीर व्यायाम देते आणि हे खुर्चीवर आरामशीर बसून हे व्यायाम करायचे आणि पोट कमी करायचंय, कंबर कमी करायचंय आणि तुमच्या शरीराचं वजन पण कमी करायचंय. खूप सोप्यातले सोपे व्यायाम आहे जे तुमच्या डायरेक्ट पोटाची चरबी आहे, ओव्हरवरती जो फॅट जमलेला आहे तो कमी करण्यासाठी हे व्यायाम खूप फायदेशीर आहे. आणि हे व्यायाम तुम्हाला आरामशीर तुमच्या तुमच्या घरामध्ये करायचे. त्याच पद्धतीने डाएट घ्यायचंय म्हणजे व्यायामांचे परिणाम तुम्हाला त्याच पद्धतीने भेटणार आहे. मित्रांनो, व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला खुर्चीवरती बसून त्याच पद्धतीने रिझल्ट देणार आहे. आता घरात तुमच्या खुर्ची आहेत आणि खुर्चीवरती आरामशीर बसून हे व्यायाम पण तुम्हाला करायचे आहेत. आणि ते पण हे बघा, ही प्लेट्स आहे वजनाची, तर तिच्या साहाय्याने आपल्याला हे व्यायाम करायचे. तुमच्याकडे हे असेल तर चांगलंच आहे, नसेल तर घरामध्ये काहीही तुम्ही हेवी वालं वजनदार ते घेऊ शकता, नाही तर पाण्याची बॉटल असेल 1 लिटरची, ती पाण्याने भरून आणि मग हे व्यायाम करू शकता. व्यायाम सोपे आहेत, फायदेशीर आहे, तर रिझल्ट देणारे आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये तुम्हाला या पद्धतीने खुर्चीवरती बसायचंय आणि खुर्चीवरती बसून ही प्लेट्स जी वजनाची प्लेट्स आहे ना ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आणि हातामध्ये घेऊन हे बघा या पद्धतीनं तुम्हाला फक्त हे बघा या पद्धतीने जितकं तुम्हाला मागे नेता येईल ना मागे नेऊन तुम्हाला इथे ताण आणायचं आहे पोटावरती. हा व्यायाम करायचा आहे 40 वेळा, 20-20 चा सेट घ्या. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 40 वेळेस करायचे, 20-20 चे सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सोपे आहे, नक्की करून बघा घरातली घरात. आता याच्यातच परत मी दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीने तुम्हाला प्लेट्स हातामध्ये घेऊन फक्त वरती डोक्याच्या वरती घ्यायचंय आणि काय करायचे, दोन्ही पायांना एक सोबत उचलायचंय. बघा, हात तुमचे वरती आहेत ते पण वजनामध्ये आणि पाय तुम्हाला दोन्ही एक सोबत उचलायचे, ताण पोटावरती येणार आहे. जो पोटातली चरबी आहे ती तुम्हाला कमी करण्यासाठी हा व्यायाम सोपा आहे. 30 वेळा करायचा आहे, 15-15चा सेट घ्या. हे बघा या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सोपे सोपे आहेत व्यायाम जे तुम्हाला आरामशीर खुर्चीवरती बसून करता येतील. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पोटावरती ताण येतोय, करून बघा. हे बघा, आता काय करायचंय, या पद्धतीनं तुम्हाला बसायचंय आणि फक्त या पद्धतीनं डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला तुम्हाला जितकं नेता येईल ना तितकं न्यायचंय. म्हणजे पोट कंबर दोन्हींवरती पण चांगल्या पद्धतीनं ताण येणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सकाळी सकाळी जर केलं ना तर व्यायाम रिझल्ट चांगल्या पद्धतीने देते. पोटात काहीच नाहीये त्यावेळेस पण करून बघा. लवकरात लवकर वजन कमी करून देणारे सोपे आणि एकदम आरामशीर बसल्या बसल्या खुर्चीवरती बसून हे व्यायाम आहेत. 10चा सेट परत घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पुढच्या व्यायामाकडे जाऊया. हे बघा, आता काय करायचंय, प्लेटला वजन, जे बी वजन असेल त्याला खाली घ्यायचंय आणि खाली घेऊन फक्त या पद्धतीने बघा, ताण पूर्णपणे पोटावरती येणार आहे. 40 वेळा करायचंय, 20-20चा सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सोपे व्यायाम आहे, करून बघा. याच पद्धतीने डाएट जरूर घ्या, म्हणजे जितकं तुम्ही व्यायामांना एफर्ट द्याल, व्यायामांना टाइम द्याल, त्याचा रिझल्ट भेटेल. फक्त ऑइली असो, फॅटी असो, बाहेरचं थोडं तळलेलं ते कमी करा, बघा रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा. पुढचा व्यायाम समोर घ्यायचा आहे, पूर्णपणे कमराला ट्विस्ट करा पूर्णपणे. हे बघा, 30 वेळा करायचंय, 15-15चा सेट घ्या. समोर पकडायचंय, उजव्या बाजूला, डाव्या बाजूला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.